नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. नांदेड महानगरातील एक सक्रिय युवा कार्यकर्ता, नेता आणि त्यासोबत गेली बारा वर्षापासून सातत्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये काम करणारं युवा नेतृत्व, ज्यांच्याकडे सध्या पाहायला गेलं तर युवा महानगर प्रमुख आणि शिवसेना महानगर संघटक अशी दोन पदाची जबाबदारी आहे. त्यासोबत सरांचं जर काम एकंदरीत पाहायला गेलं, सामाजिक प्रचंड काम आहे, राजकीय आहे, उद्योग क्षेत्रामध्ये सर खूप चांगल्या प्रकारचं काम करतात. एकंदरीत अनेक प्रश्न नांदेड शहरातील होते, ते प्रश्न विद्यार्थी असो, महिला असो, सुरक्षेच्या संदर्भात असो, प्रत्येक प्रश्नामध्ये मागणी करायचं आणि ते प्रश्न मंजूर करून घेण्याचं काम सातत्यानं करणारे. आणि आता सध्या महानगरपालिका निवडणुका लागल्या आणि यामध्ये असंख्य लोक इच्छुक आहेत आणि अशाच प्रकारचं एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रभाग क्रमांक नऊ साठी इच्छुक उमेदवार नवज्योत सिंग गाडीवाले सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एकंदरीत पाहायला गेलं तर निवडणुका फार जवळ आल्यात, उद्यापासून आपल्याला उमेदवारी अर्ज देखील भरणं चालू झाले आणि आपण देखील इच्छुक आहात.
हो.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपण तब्बल बारा वर्षापासून म्हणजे जे आपला शिक्षण संपल्यानंतर जे आपलं काही चालू होतं, कुठेतरी राजकारण जायचं, कुठेतरी काही करायचे, सुरुवातीच्या काळापासून तुम्ही शिवसेनेमध्ये आहात, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहात.
हो. हो.
एकंदरीत बारा वर्षाचा ची वाटचाल कशी होती, कोणकोणते आव्हानात्मक प्रश्न होते, काय सांगाल?
अ, खरं तर मी आपल्या माध्यमातून मला सांगायला अतिशय आनंद होईल की एक जेव्हा विद्यार्थी चळवळीपासून आम्ही अ, पक्षाचे काम करण्याचा आम्हाला छंद होता. समाजामध्ये असो, विद्यार्थ्यांचे छोटे मोठे गोष्टी असतील ते सोडवण्याचा आम्ही पाठपुरावा करून अ, मित्रमंडळीसोबत एक अ, शाळेच्या माध्यमातून असो किंवा त्या टाइमपासून आम्ही विद्यार्थी सेनेपासून, त्यावेळेस हेमंत भाऊ हे जिल्हा प्रमुख होते आणि त्या वेळेसपासून आम्ही या ठिकाणी काम करतो साहेब. आणि अ- अतिशय आम्हाला आनंद होतो समजा की कोणाचा पाठपुरावा करून काम करून घ्यायला. त्या माध्यमातून समाजामध्ये चळवळ निर्माण झाली. बारा वर्षामध्ये आम्ही अं, महिलेचे प्रश्न असो, अं, नालीच्या समस्या असतील, प्रभागातील छोटे मोठे असतील, प्रभाग नसून तर आम्ही जिल्हाभरात आंदोलन आणि अं, जनतेच्या हितासाठी खूपसे आंदोलन पण केले आणि त्याचा पाठपुरावा करून तो पूर्णही करून घेतला साहेब.
नक्कीच आपण खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. एकंदर सर आज पाहायला गेलं तर तुमच्या प्रभागामध्ये एक बाजार भरत होता शुक्रवारचा, एकंदरीत तो बाजार उठवला गेला आणि कुठेतरी सव्वीस नंबर सांगितला गेला.
हो सर. हा.
एकंदरीत कुठेतरी वाटतं की अहो ग्रामीण भागात होणाऱ्या शेतकऱ्यांचं जे माळव विकतात दहा रुपये किलो टमाटे, बऱ्याच गोष्टी काम करत असतात, एकंदरीत कुठे त्याच्यावर अन्याय झाला असं वाटतंय.
हो सर.
या प्रश्नाकडे आपण कसं पाहता आणि काय उपाययोजना काय आहेत आपल्याकडे?
अं, साहेब, शंभर टक्के त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्यांच्यावर नाही तर आमच्या महिला जे आठवडी बाजार करण्यासाठी येत होत्या, आता फारशा महिला पन्नास शंभर रुपये खर्च करून दूर जाण्यापेक्षा घराजवळ बाजार आहे, पन्नास रुपयामध्ये कमीत कमी पाच भाज्या येतील किंवा दोन भाज्या येतील.
हा. बरं. बरोबर. बरं. बरं. हो, बरोबर.
ठीक आहे. महिलाचं कसं राहते, एक दोन रुपयासाठी भांडण करून बचत करून ते पैसे जमा करतात साहेब.
हो. बरोबर.
आणि त्याच्यासाठी महानगरपालिकेने हे जे केलं, ठीक आहे, तुम्ही व्ही आय पी रोड सोडून बाजार गल्लीबोळातला उठवायचा नव्हता.
बरं.
सव्वीस नंबर रोड वर अर्धा बाजार पहिलेपासून होता आणि इंदिरा गांधी मैदान हा गोकुळनगरवाल्यासाठी होता.
हम्म.
जे प्रभाग क्रमांक नऊचा वसंतनगर आणि बाबानगरसाठी जो बाजार आहे, सव्वीस नंबर सोडून आमची आजही मागणी आहे की वसंतनगर आणि बाबानगर या ठिकाणी अर्धा बाजार, सव्वीस नंबर रोडवर अर्धा बाजार, व्ही I P road सोडून उरलेला बाजार जो गोकुळनगरचे रहिवासी आहे त्यांच्यासाठी इंदिरा गांधी मैदान हे चांगलं राहील.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये शेतकऱ्याचे खूप नुकसान आहे.
बरोबर.
कष्टानं पहिले तर एक पावसाची मार, उन्हाळ्यात उन्हाची मार, दुष्काळी मार आणि एवढे मार सहन करून प्रशासनाची मार ही कुठपर्यंत शेतकरी सहन करेल?
बरोबर. बरोबर. नक्की सर, आपण ज्यावेळेस राजकारणामध्ये असतो कुठेतरी आकांक्षा असतात, महत्वाकांक्षा असतात.
हो
आपण जर पाहायला गेलं तर आता निवडणुका देखील जवळ आल्या.
हो सर.
आपण पक्षाकडे अर्ज देखील केला असेल किंवा मला उमेदवारी द्या.
हो.
एकंदरीत आपण फिरत असताना या प्रभागामध्ये नेमक्या कोणकोणत्या प्रमुख समस्या आहेत असं वाटतंय आपल्याला?
आता प्रभागाचं तर मी म्हणणारच, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड महानगरपालिकेअंतर्गत सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो आहे पाणी पुरवठ्याचा.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
हर प्रभागात एक पाण्याची टाकी असताना नळाला तीन दिवस आड पाणी येतो, त्याच्यामध्ये स्वच्छता नाही, पिण्यासारखं पाणी नाही.
बर. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणल्यानं आजही लोक फिल्टरचं पाणी वापरतात पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी.
हम्म.
आणि पाण्याचा असा प्रश्न दुसरा आहे की तीन दिवस आड नळाला पाणी येतो तर तीनशे पासष्ट दिवसाचा महानगरपालिका टॅक्स कशासाठी?
हम्म.
ठीक आहे, तीन दिवस आड आपण पाणी घेतो, महिन्यामध्ये किती दिवस यायला पाणी आपल्याला?
दहा दिवस.
दहा दिवस.
हम्म.
तर दहा दिवस महिन्याचे धरले तर तीन दहा तीस, असं दहा म्हणल्यात समजा एकशे वीस दिवस, एकशे वीस दिवसाचा टॅक्स लावायला पाहिजे.
हम्म.
तीनशे पासष्ट दिवसाचा टॅक्स कशा कोणत्या पद्धतीने महानगरपालिका लावते?
बर.
त्याला जबाबदार हे नगर नगरसेवकाचं काम आहे, ह्याला पाठपुरावा केला पाहिजे.
बर.
आपण जीबी मध्ये याचे प्रश्न मांडले पाहिजे. आपल्या घरपट्टी, नळपट्टी कोणत्या पद्धतीने करवाढ होत आहे आणि हे जनतेसाठी आहे ना साहेब.
हम्म.
कसं आहे, आता काही नगरसेवकाचं पैशावर राजकारण झालेलं आहे, त्यांची काय जनतेची नाळ फक्त निवडून येण्यापुरती आहे आणि निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या निवडणुकीच्या वेळेसच ते गल्लीमध्ये येतात प्रचार प्रचारासाठी फक्त.
बरं. हा, तो बनतच नाही. हा, बरं.
मी म्हणणं म्हणलं गैरचुकी आहे, आपण सर्वे करून बघा की ही घटना अशा पद्धतीने.
<laughs> बरोबर. हाय, लोक म्हणाले, बरेच लोक नाराज आहेत नगरसेवक.
हा हेच एकच प्रभाग नाही, जिल्ह्यामध्ये हर एक प्रभागामध्ये पैशाचं राजकारण झालेलं आहे.
बरं.
काम करणारा माणूस काम करत राहतो. आता मी स्वतः बारा वर्षापासून काम करतो. ठीक आहे, आमची पहिले निवडणूक लढण्याची काही इच्छा नव्हती, पण तो काय झालं आता मित्रमंडळीचं म्हणणं असं आहे की आपण लोकांचे काम करून त्यांना निवडून दिलं तर ते माणूस आमचे काम ऐकत नाही.
हम्म. हा.
आता तुम्ही आमच्याकडे आले, आम्ही तुम त्यांच्यासाठी मतदान मागावं आणि त्या माणसाने आमचंच काम करावं नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
आज कोणाला सही घ्यायची असेल तर यांचे ठिकाणे नाही, प्रभाग सोडून दुसरा प्रभाग.
हम्म.
आता एक असा उमेदवार आहे, अं, आपली बहीणच आहे ती ताई.
हम्म.
ताईचा विषय असा आहे की ताई राहत होती संभाजीनगरला, ताईने निवडणूक इथून लढली, ताई निवडून आली, ठीक आहे.
बर. हा. संभाजीनगरमध्ये त्यांचं. बर.
निवडून आल्यानंतर ताईने जीबी किती अटेंड केली आपल्याला माहिती.
हा, हा.
महिला आहे म्हणून मी नाव घेत नाही. आता पुरुष आहेत खूपशे आणि कोणाच्या घराचं पंचवीस पंचवीस वर्षाचं राजकारण आहे म्हणाले, परंतु पंचवीस वर्षापासून एक हमालपुरा असा भाग आहे, गुरुद्वाराच्या काही जागेवर तो बसलेला आहे, काही प्रायव्हेट घर आहे.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी पंचवीस वर्षापासून आजपर्यंत कमरे एवढं पाणी आहे.
ते मागं विष्णुनगरला खूप पाणी आलं होतं, मागे जे महापूर होते तुमच्या गाव- तुमचं मला वाटतं विष्णुपूर नगरमध्ये तुम्ही राहता राहण्यासाठी होते.
हो, महापौर आमच्या प्रभागाला दोनदा सभागृह नेते पद भेटलेलं आहे.
बर.
किशोर स्वामी एकदा होते आणि एक गाडीवाले म्हणून होते, ते दहाचे होते समजा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता त्यांच्या घरचे दोन सीट आहेत म्हणून ते नऊ मध्ये आणि दहा मध्ये असे दोन दोन.
एकाच घरची दोन माणसं.
हा, किशोर स्वामीची वाईफ प्रभाग क्रमांक चार मध्ये आणि किशोर स्वामी नऊ मध्ये.
बर. हम्म.
काम करण्यासाठी एक माणूस भेटत
बर.
नाही, निवडणूक लढण्यासाठी दोन दोन माणसं. कोणत्या बेसिसवर निवडणूक लढतात आणि तिकीट कसे देतात हे मला कमाल झालेली साहेब.
अं, नक्की सर, खूप गंभीर प्रश्न आहे.
हम्म.
निवडणुका आल्या, निवडणुका चालू असल्या की सगळे सांगतात आम्ही काम करू, आम्ही काम करू, आणि लोकांना भुरळ पाडतात.
हो, करतो. हो,
अं, एकंदरीत आता जे मागचं दोन अं, म्हणजे म्हणजे मागील जी म- निवडणूक झाली होती त्यामुळे तुमच्या वार्डामध्ये नेमके कोणकोणते उमेदवार होते आणि त्यांचं त्यांनी काम कसं केलं, काय सांगाल यासंदर्भात?
हा. आता मला एक मी राजकीय सहवासात आहे म्हणून मला चार उमेदवाराचे नाव माहीत आहे, परंतु जे लोक राजकीय सहवासात नाहीत त्या लोकांना त्या चार उमेदवाराचे नाव पण माहीत नाही.
बरं. बरं. कोणत्या पक्षाचे होते?
हा, आता ते पहिले काँग्रेसला होते आणि साहेब कसं झालंय, चिप्सचं पॅकेट असतो, एखाद्या चिप्सच्या पॅकेटची एक्सपायरी डेट होती तर ते काय करतात, चिप्सचे पॅकेटचा माल मधला सडलेला आहे परंतु मॅन्युफॅक्चरिंग डबल केलेली आहे.
डिटेल. बरं. हा हा हा. बरोबर. हम्म, हम्म. बरं.
तर काँग्रेसमधून आता ते बीजेपी मध्ये गेले, त्याच्यामध्ये समाजाचं राजकारण, हिंदुत्ववादी वातावरण दिसलं त्यांना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि जेव्हाही जहाज, आता हिंदीमध्ये जब भी नाव डुबती तो सबसे पहिले चुहे भागती, अशी गत झालेली आहे साहेब.
हम्म. हम्म. हा, हा, हा. हम्म, हम्म.
ते पहिले काँग्रेसला होते, आता ते सध्या बीजेपी मध्ये आहेत चारी बीजेपी मध्ये.
हम्म. चारी बी. बरोबर.
आणि त्यांना तिकीट भेट कदाचित भेटणार नाहीत, कारण की त्यांचे तिकीट नागपूरमधून फायनल होतात संघ कार्यालयावर.
हा, हा.
भारतीय जनता पार्टीचं एक विशेष अलग आहे, कारण की मी संघात काम केलेलं आहे. आमची
परंतु त्या फॉर्मवर अमर राजूकर याच चर्चा सोशल मीडियावर होती
मग तसं असलं असतं तर मग दोनदा मिटिंग झाल्या नसते साहेब त्यांच्या.
असं.
तिथे कसं आहे, एकेरी राजकारण हा चलत नाही. भारतीय जनता पक्ष आहे. आम्ही शिवसेनेमध्ये पहिलेपासून आहोत. आता हे काँग्रेसमधले बीजेपी मध्ये गेले, परंतु आमची त्यांची युती अगोदरपासून आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहात, तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक तुम्हाला म्हणून, कारण की ज्यावेळी शिवसेना फुटल्या गेली, शिंदे साहेबांचे गट वेगळे गेले, शिंदे साहेबांचे या ठिकाणी तीन आमदार देखील झाले, हा खूप शिंदे सेना नांदेडमध्ये पुढे गेली, कुठेतरी उद्धव ठाकरे सेनेला थोडंसं कुठेतरी दबकं राहावं लागलं.
हो सर. हो. हो सर. हो.
एकंदरीत सध्या मग तुमच्या पक्षाची परिस्थिती कशी आहे या ठिकाणी?
आता
निवडणूक स्ट्रॉंगपणे लढू शकेल असा परिस्थिती नेमकी कशी?
आता साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही नगर नगराध्यक्षाचे जेवढे इलेक्शन झाले त्यामध्ये कमीत कमी साडेचारशे नगरसेवक आमचे झालेले आहेत.
बर बर हा
चारशे ते साडेचारशे नगरसेवक झालेले आहेत. आणि सत्ता काही नसताना आणि जेवढे निवडून आलेले आहेत साहेब त्याच्यामध्ये आम्ही तेवढा अटीतटीचा न जोर लावता ग्राउंडवर काम करणारा माणूस निवडून आले.
लोकांना तर ग्राउंडवरचेच लोक पाहिजे.
हा
सर बरं, एकंदरीत जर असं झालं, अं, तुम्हाला तिकीटही दिलं पक्षाने आणि नवज्योत सिंग गाडीवाल्यांना गुलाल देखील लागलाय, प्रचंड मतात निवडून आले, एकंदरीत खूप चांगलं झालंय.
जी सर.
अं, आजपर्यंत जसे नगरसेवक होते तशाच प्रकारचं आपलं काम राहील का आपलं काही वेगळं विजन राहील, काय सांगाल या संदर्भात?
नाही साहेब, कसं आहे, मी आहे ग्राउंडचा कार्यकर्ता. माझे वडील आहे महानगरपालिकेत जॉब करतो. राजकीय आमचे आजोबा भुजंग सिंग गाडीवाले हे पंचवीस वर्ष नगरसेवक, परंतु माझ्या वडिलाला राजकारणाचा छंद नव्हता, तो अभ्यास होते आणि ते महानगरपालिकेत ड्युटीला होते.
हम्म.
त्याच्यामध्ये साहेब कसं आहे, माझं विजन असं आहे साहेब, मी ग्राउंडवर मी जेव्हा पाहतो मॉर्निंगला जाताना महिलेची लूट होत आहे, हा हा रात्रीच्या स्ट्रीट लाईट बंद आहे.
हम्म. हम्म. बरोबर, चर्चा करत बऱ्याच घरपुड्यावाल्या.
आपल्याला माझं विजन असं असेल साहेब की आपल्याला सर्वप्रथम आपण सीसीटीव्ही झोन करणार. प्र प्रभागात ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी शंभर टक्के आपण सीसीटीव्हीद्वारे आपण वॉच ठेवणार. आणि सिक्युरिटी रिझन पोलीस स्टेशन असतील किंवा पोलीस प्रोटेक्शन वाढवण्यासाठी आपण झोन निहाय दोन बीट देऊ, बीटची मागणी करू एस पी साहेबाकडं आणि पहिले सिक्युरिटी रिझन वाढवू. आता साहेब आजच्या काळामध्ये लाईटी रात्रीच्या वेळेस बंद आहेत, दरोडे पडतात. नळची समस्या मी सांगितलं, रोड आहे, मंदिराला जाता येताना महिलेचे पाय अक्षरशः आमच्या इकडं स्वामी समर्थाचंही मंदिर आहे आणि महादेवाचंही मंदिर आहे, त्या ठिकाणी स्वच्छता नाही. आपण सर्वात जास्त सर माझं महिलेचे प्रश्न घेऊन येणाऱ्या सरकारच्या जेवढ्या स्कीम असतील ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि प्रभाग सुधारण्याचं काम आपण बघू साहेब पूर्ण.
नक्की सर, एकंदरीत पाहायला गेलं तर त्या ठिकाणी तुम्ही आता सांगितलं की लुटमार होते, चोरी होते, बऱ्याच काही गोष्टी आहेत.
हो,
एकंदरीत आपण उद्योग महिला चर्चा असेल, आपण उद्योग क्षेत्रामध्ये देखील काम करताय.
महिलेची छेडछाड.
आज आपण पाहायला गेलं तर प्रत्येक वार्डामध्ये प्रचंड कार्यकर्ते झाले, कुठल्याच प्रकारचं काम नाही, रोजगार नाही, प्रचंड बेरोजगार झाली.
हो साहेब, बेरोजगार दिले
यावर आपल्याला काही आहे योजना एखादी?
साहेब. तुम्हाला एक गोष्ट सांगू काय, अं, काही नगरसेवकांचं अं, तुम्ही सर्वे करा, त्यांचं काम कसं आहे तुम्हाला सांगतो.
हम्म.
ते लोकाला दारूची आदत लावून एक दोन तीन फ्लॅट करून ठेवतात.
बरं. हम्म.
अं, सकाळी ते संध्याकाळपर्यंत त्यांना दारूचे नाद लावायचे.
अरे वा.
हा, आता जे माणूस हजार रुपये कमवण्याची ताकद होती त्याला दोनशे चारशे रुपयाचे क्वार्टर पाजून दिवसभर राबून घेतात.
हम्म. बर.
ठीक आहे, ड्रिंक करणं हे कोण करत नाही असं म्हणत नाही मी, ड्रिंक केली त्यांच्या पद्धतीने, परंतु नाही काय करतात साहेब, सहा महिने तुम्हाला पाहिजे, सातव्या महिने माणूस स्वतः दारू पिते घेऊन, मग त्यानं काम कशाला करत?
हम्म. ते खर्च नगरसेवकच करतात ते. हा. बर. म्हणजे वाटत नाही त्याची. बरोबर आहे.
आज तुम्ही अँकरिंग करता, हा कोणीही राहू द्या त्या फील्ड, सहा महिने गेल्यानंतर त्याला तीच आदत लागणार.
हा, हा, हम्म. अं, नेमकं आपल्या पक्षाने आपण बारा वर्षापासून काम करताय, एकंदरीत आपल्याला तुम्हालाच का त्यांनी उमेदवारी द्यावी, तुम्हालाच का तिकीट द्यावं, आज तुम्हाला काय वाटतं?
हो.
तुमच्या असं वेगळं पण काय नेमकं?
हम्म, आता साहेब आपण बारा वर्षापासून तर मी करतो, परंतु प्रभागात आणि शहरातही अर्ध्या रात्री साहेब मला तुम्ही कधीही हे करा, नंबर माझ्या फोनमध्ये सेव्ह असो किंवा नसो, आपण कॉल उचलून आणि माझ्या प्रभागाचा असो किंवा नसो, ग्रामीण भागातले कॉल येतात, कोणाचं हॉस्पिटलचं काम राहते, कोणाचं ट्युशनचं राहते, कोणी म्हणते फीस कमी करून द्या, कोणी गाडी धरलं म्हणून कोणी कॉल लावतात.
बरं, बरं. हम्म. हम्म.
आपण जेवढं झालं साहेब आपण जनसामान्यामध्ये राहिलेले माणसं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तुमचं जे काम आहे गेली बारा वर्षापासून आपण पाहायला गेलं तर आपण आजही त्या ठिकाणी आहात, त्याच पक्षामध्ये काम आहे.
आणि इन्स्टा आणि इंस्टाग्राम आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता साहेब कोणत्या माणसाची काय ऍक्टिव्हिटी आहे, त्यानं काय केलं.
हम्म. हम्म. खूप खूप चांगलं, खूप चांगलं. बरं, एकंदरीत आपल्याला पक्षानं तिकीट देणार देईलच, आमच्या देखील तुम्हाला शुभेच्छा.
हम्म.
एकंदरीत मतदार आणि त्यावेळेस कारण की शिवसेना असेल, भाजप असेल आणि सत्ताधारी काही पक्ष असतील, चव्हाण साहेबां चव्हाण साहेबांचे काही उमेदवार असतील, एकंदरीत सगळ्या उमेदवार असताना अं, तुमच्या प्रभागामध्ये नवज्योत सिंग गाडेवारलाच लोकांनी पसंती का द्यावी असं तुमच्यातलं वेगळेपण काय जनतेनं सांगा.
हम्म. हो. अं, मी एक मला प्रभागाचा माझ्या प्रभागाचा मला अभिमान आहे, कारण की दिग्गजाला मात दिलेला प्रभाग आहे.
बरं. बरं.
ठीक आहे, लोक एवढे बुद्धिजीवी आहेत त्या ठिकाणी आणि ते क्रॉस मतदान करण्यामध्ये पर्टिक्युलर बेस चांगला आहे साहेब.
हम्म. हम्म.
आणि कशासाठी मतदान हो का, चार नगरसेवकाचा बेस बघला असताना स्वतः विचार करावा प्रभागातल्या नागरिकांनी की आपण आपला मतदान कोणाला दिला पाहिजे.
हम्म.
वेळेची गरज आहे साहेब. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे.
हम्म.
एक भाकरी राहते बघा, जास्त वेळ आपण तव्यावर ठेवली करपून जाते, त्याला योग्य वेळ बदलला नाही तर निश्चितच नुकसानच आहे साहेब सगळ्यांना.
हम्म. अं, नक्की सर. त्यासोबतच आपण आता पाहिलं तर एखादा सरपंच हो किंवा नगरसेवक हो लवकर फिरत नाही, काळ्या काचावरी केल्या की वरी फिरतात.
हो हो साहेब.
नवज्योत सिंग नगरसेवक झाल्यानंतर तसाच होईल का, काही बदल होईल?
साहेब माझ्या मी एक सांगतो साहेब, आई तुळजाभवानी गुरु महाराजांच्या कृपेने मला देवानं सगळं काही दिलेलं आहे.
परिवार चांगला आहे, सुखसुविधा मला चांगल्या दिलेल्या आहेत. हे फक्त कसं आहे साहेब, राजकारण नाही तर हे आपला समाजकारणाचा छंद आहे. जर तसं काही असलं असतं तर आम्ही आज बीजेपीच्या नादाला लागलो असतो साहेब. पैसा जर कमवायचा राहिला असता तर शिंदे गटाच्या नादाला लागले असते आम्ही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
ठीक आहे ना. आमच्या पक्षामध्ये काय जास्त येण्याची आम्ही अपेक्षा धरली नाही.
तुमचे दोन्ही गुण नांदेड उत्तर मध्ये दक्षिण मध्ये आमदार होते.
दोन्ही आमदार आहेत.
हा.
गुत्तेदारी मी करत नाही साहेब.
बरं.
हा, काही लोकांचे गुत्तेदारीचे धंदे राहतात, रेतीचे राहतात, ज्याचे त्याचे आहे समजा.
बरं. हम्म, हम्म,
आम्हाला त्या आम्हीच नाही साहेब, जे दिलं देवाना.
हम्म.
माणसाचं वय किती आहे?
हम्म.
शंभर वर्ष माणूस वय जगू शकणार चालेल.
आता सगळं
हा, चाळीस साठ वर्षामध्ये माणूस मरायला, तीस बत्तीस मध्ये संपायले ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हो,
जेवढं लागायला देवानं दिलं समाधानी म्हणून जनतेनं निवडून दिलं तर काम करू.
नक्कीच. अं, नक्कीच सरांनी एक महत्वाचा विषय काढला की बाबा मला जर अशा काही गोष्टीची गरज असेल तर मी शिंदे सेनेमध्ये गेलो असतो. एकंदरीत सर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्येच आहेत. आणि एकंदरीत सर आपण आपण आता उमेदवारी जर पक्षाने दिली तर एकंदरीत संपूर्ण प्रभागातील प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेला आमच्या युवाराज्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन कराल, काय सांगाल?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला प्रभागातल्या आणि जिल्ह्यातल्या की चिन्ह नाही तर चरित्र बघून आपण मतदान करावं. माझी काय स्थानिक प्रश्न आहेत आणि संविधानामध्ये याचा स्थानिक स्वराज्य संस्था असा उल्लेख आहे.
बरं.
तर स्थानिक प्रश्न राहतात, शंभर नाली ढक्कन समजा एल ई डी लाईट असतील तुमचे, नळाचं पाणी आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी भेटत नाही, पाणी टंचाई होते, छोटे मोठे प्रश्न राहतात साहेब. इथं काय नरेंद्र मोदी साहेब येऊन काम करणार नाही, हे तर आपल्यासारखी जनसामान्य कार्यकर्त्याला जी माहित आहे तेच लोक काम करू शकतात.
बरोबर, हो. <laughs> खरंय. बरोबर.
म्हणून माझी जनतेला अशी विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की माझ्यासारखे ज्या ज्या प्रभागात काम करणारे माणसं असतील त्यांचं चिन्ह नाही तर तुम्ही चरित्र बघा, काहीच होणार नाही. ते लोक मोठे येतील. आता भोकर आणि दोन तीन मतदारसंघामध्ये तुम्ही धर्माबादमध्ये बघल्या कोंडून ठेवलं,
हो हो हो
नॅशनल न्यूजवर बातमी होती, पाच हजार रुपये दहा हजार रुपये मतदान द्यायले म्हणा, कुठं एकवीस हजार.
हो हो. हम्म.
मला सांगा, ज्या ज्याचा बजेटच तेवढं नाही, तुम्ही तेवढं वाटप तेवढं करायला काढणार कुठून साहेब?
बरोबर.
पैसा कुठून यायला? आपलाच पैसा आहे ना, टॅक्स वाढायला तुम्ही.
आपला
हम्म या माध्यमातून चांगल्या माणसाला निवडून द्या.
बरोबर.
आमच्यासारखं मी एक आमचा मागून तुम्ही तीन अनेक बघा, एका प्रभागामध्ये चार उमेदवाराला मतदान देण्याचा अधिकार आहे.
हम्म. हम्म.
तर जनतेनं क्रॉस वोटिंग करून पॅनलला पॅनल न निवडून देतात.
हम्म. हम्म.
ठीक आहे, त्या पक्षानं चार जणांना ते दिले ना, तुम्हाला पटलं नाही उमेदवार, क्रॉस वोट मारा, पाडा त्याला, काय होणार आहे साहेब?
हम्म. हम्म. हम्म.
पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष आणि कशासाठी?
हम्म.
अहो साहेब, कोणालाही बोलत नाही.
हम्म.
कोणते ठीक आहे, ब्याऐंशीच्या ब्याऐंशी खराब नाही, त्याच्यामध्ये काही दहा पाच नगरसेवक असे पण आहेत ते ग्राउंडवर काम करतात. आपण सगळ्यांना वाईट म्हणून आमचे मित्र आहेत खूपसे आणि त्यांचं काम चांगलं आहे. आणि आमच्या प्रभागात किंवा कोणी कोणाला सही देत नसेल तर माझे जे नगरसेवक मित्र आहेत आपण त्यांच्या पाठपुराव्यावर आता सहीचा अधिकार आपल्याला नाही ना, तर कुठून तरी घ्यावं लागतं.
हम्म.
त्याला फोन लावून भाई देखो हमारा आदमी है उसको परेशानी है, असं म्हणून सह्या घ्यावं लागतात.
बरं. हम्म. हम्म.
आणि चांगलं मी जनतेला आव्हान असंच आहे की चांगल्या चरित्रवान व्यक्तीला तुम्ही निवडून द्या.
अ, नक्कीच धन्यवाद सर. हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगरचे नेते आणि त्यासोबत युवा सेनेचे महानगर प्रमुख देखील नवज्योत सिंग गाडीवाले यांच्याशी आपण सविस्तर चर्चा केली. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर यांचं काम तब्बल बारा वर्षापासून आहे. त्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि अ, उद्योग क्षेत्रामध्ये देखील खूप चांगल्या प्रकारचं काम केलंय आणि एकंदरीत पाहायला गेलं तर ते त्याच वार्डामध्ये असल्यामुळं त्यांच्याकडे विकासाचं विजन देखील खूप चांगल्या प्रकारचं आहे. या संदर्भात आपल्याला देखील काय वाटतं, या संदर्भात संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्की युवाराज्य न्यूजच्या या विशेष मुलाखतीच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळू शकता. त्यानंतर पुन्हा देखील पुढच्या सत्रामध्ये आम्ही सरांशी संवाद साधणार आहोत. धन्यवाद. पाहत राहा Yuvarajya news live.